कल्पना कर, जर तुझ्याकडे अशी गुप्त शक्ती असती की तू एखाद्याचे मन वाचू शकतोस, त्यांच्या भावना, विचार, निर्णय सगळं तुझ्या ताब्यात आणू शकतोस. बॉस असो किंवा मित्र, अपरिचित असो किंवा क्रश, सगळ्यांना तुझ्या इशाऱ्यावर नाचवता येतंय. हे जादू नाही, हे मनोविज्ञान आहे, प्युअर सायकॉलॉजी, जी जगातील मॅन्युप्युलेटर्स, नेते आणि इन्फ्लुएन्सर्स लोकांना नियंत्रित करण्यासाठी वापरतात, त्यांना कळलेही नसते. आणि आजच्या या व्हिडिओत तुम्ही शिकणार आहात त्या सायकॉलॉजीच्या डार्क टूल्सना, जे तुम्हाला एका सामान्य व्यक्तीपासून मास्तर इन्फ्लुएन्सर बनवतील. पण एक इशारा, हे फक्त शैक्षणिक हेतूने आहे, चुकीच्या वापरासाठी करू नका, कारण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर दुनिया तुला आधीसारखी दिसणार नाही. Trick number 1, the reverse trap. मानव नेहमी त्याच गोष्टी करायला अधिक इच्छुक असतो ज्यावर त्याला मनाई केली जाते. ही एक सत्यता आहे आणि या सत्यतेचा वापर करून तू कोणालाही तुझ्या इशाऱ्यावर चालवू शकतोस. हे कसे काम करते? विचार कर. जर एखाद्याला सांगितलं गेलं परत वळू नको, तर त्याचं मन प्रथमच त्या दिशेने जाईल. हाच आहे रिव्हर्स ट्रॅप, एक मानसिक गेम ज्यात तुम्ही काही थेट सांगत नाहीस, पण समोरचा त्याच कामाला लागतो जे तू अपेक्षित करतोस. उदाहरणार्थ, तुम्हाला हवं की एखादा मित्र तुझ्यासाठी काम करेल. थेट हे काम कर असं सांगितलं तर तो टाळण्याची शक्यता असते. पण जर तू म्हणालास, अरे तो काम सोड, खूप अवघड आहे, वाटत नाही तू ते करू शकशील, तर त्याचा इगो दुखेल आणि तो लगेच सिद्ध करत राहील, मी करू शकतो. तू म्हणालास करू नको, पण त्याने ते केले. ही ट्रिक शक्तिशाली आहे, धोकादायक देखील, आणि बऱ्याच वेळा समोरच्याला लक्षातही येत नाही की त्याचा निर्णय त्याचाच नसतो. Trick number 2, master of choice. तुला वाटतं लोक स्वतःची मर्जीने निर्णय घेतात? नाही, ते फक्त ती निवड करतात जी त्यांच्या समोर ठेवली जाते. शक्ती हे लोकांना जबरदस्ती करण्यात नाही, ते त्यांच्या निवडी फ्रेम करण्यात आहे. समजला नाही? समजा तू मित्राला बाहेर घ्यायचं, थेट चल बाहेर जाऊया असं विचारल्यास तो नकार देऊ शकतो. पण जर तू म्हणशील पिझ्झा हट जाऊया की डॉमिनोज, मग पुढे दोन ऑप्शन्स आहेत, पर परिणाम सारखा तो तुझ्याबरोबर येतो. त्याला वाटतं तो निर्णय घेतोय, पण खरी नियंत्रण तुझ्या हातात होते. Trick number 3, the guilt trap. लोकांना जबरदस्ती केल्यावर ते बरं प्रतिसाद देत नाही, पण जेव्हा त्यांना दोषी वाटतं तेव्हा ते आपोआप झुकतात. उदाहरणार्थ, तुझा मित्र तुझ्याशी नेहमी भेटायचा वचन देत राहतो, पण सतत चुकवतो. जर तू थेट म्हणशील तू कधी वेळच काढत नाहीस, तर तो दूर व्हायला लागेल. पण जर तू म्हणशील मला समजतं, जर मी महत्वाचा नसो तर कदाचित तू वेळ काढूच नकोस, तर त्याला दोषी भावना येईल. आता त्याला वाटेल की त्याने तुझ्या भावना दुखावल्या आणि तो स्वतःच संपर्क साधेल, समजावणी करेल आणि माफी मागेल. Trick number 4, the emotional hijack.
लोक बरेचदा निर्णय लॉजिकने नव्हे तर भावनांनी घेतात. इमोशनल हायजॅक म्हणजे असा मानसिक क्षण जेव्हा एखादा व्यक्ती आवेश, दोषीपणा, प्रेम किंवा भीतीच्या प्रभावाखाली निर्णय घेतो, वास्तविक परिस्थितीचा विचार न करता. राजकारणात जेव्हा नेते भाषण करतात तेव्हा ते तथ्य नव्हे तर भावना जागवतात, भीती, राग, अभिमान. आणि जेव्हा तू त्यांच्या भावनांशी जोडला जातोस तेव्हा तुझं मत त्यांच्याबद्दल जातं. हा एक सेकंदाचा निर्णय असतो ज्यावर नंतर पश्चाताप होऊ शकतो, परंतु तेव्हा खेळ संपलेला असतो. म्हणून एखाद्याचे मन कंट्रोल करायचं असेल तर आधी त्याची भावना नियंत्रणात घे. Trick number 5, the power of silence. मनोविज्ञान सांगतो, मौन हे खरी शक्ती आहे. मौन त्या जोरात बोलण्यापेक्षा अधिक प्रभावी असू शकते, कारण जेव्हा कोणी काही बोलत नाही तेव्हा समोरचं मन स्वतःहून हजार गोष्टी निर्माण करायला लागते. लोक समजतात की जो जास्त बोलतो तो बलिष्ठ असतो, पण खरं सामर्थ्य त्या व्यक्तीकडे असते जो ऐकतो आणि निरीक्षण करतो. जेव्हा तू शांत असतोस, समोरचा अस्वस्थता, भीती आणि दोषीपणाची भावना अनुभवू लागतो आणि त्या मौनात तुझा नियंत्रण वाढतो. हे कसं लागू करायचं? समजा तू एखाद्याकडून सत्य उघडवू इच्छितोस. सत्य सांग असं थेट विचारण्यापेक्षा म्हण, मला सगळं माहीत आहे, आणि नंतर शांत बस. जितका काळ तू शांत राहशील तितकी त्याची दोषीपणा आणि चिंता वाढेल आणि तो स्वतःच सत्य बोलू लागेल. लक्षात ठेव, ही सर्व तंत्रे प्रभावी, शक्तिशाली आणि कधीकधी धोकादायकही आहेत. ती फक्त शैक्षणिक हेतूने समजून घ्या. चुकीच्या हेतूने किंवा लोकांना दुरुपयोग करून नियंत्रित करण्यासाठी वापरू नका.